नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेणार आहोत अलंकार. प्रत्येकच परीक्षेसाठी अलंकार हा खूप महत्त्वाचा, मराठी विषयामध्ये खूपच महत्त्वाचा असा टॉपिक आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामच नाही तर सरळ सेवा भरती, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि दहावी बारावी ग्रॅज्युएशन, नेट सेट या सर्वच विषयांसाठी, सर्वच परीक्षांसाठी हा जो अलंकार हा टॉपिक आहे खूपच महत्त्वाचा आहे. तर वेळ न लावता आपण या अलंकाराला सुरुवात करणार आहोत. अलंकार स्पष्टीकरण आणि त्याचे सर्व प्रकार आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत मित्रांनो. तर पहिला जो प्रकार आहे किंवा अलंकार म्हणजे काय, तर अलंकार म्हणजे काय, अलंकार म्हणजे भाषेला सौंदर्य, अर्थपूर्णता आणि प्रभावीपणे देणारे भाषिक घटक. जसे आपण वस्त्रालंक वस्त्रालंकारांनी व्यक्तीचे सौंदर्य वाढवतो, त्याचप्रमाणे अलंकार भाषेचे सौंदर्य वाढवतो. अलंकाराचं काम आहे काय, तर भाषेचे सौंदर्य वाढवण्याचं काम करतं अलंकार मित्रांनो. व्यक्ती स्वतःचं सौंदर्य वाढावे याच्यासाठी वेगवेगळे दागिने नटतो वगैरे, तर भाषेला नटवण्यासाठी अलंकाराचा उपयोग करण्यात येतो. अलंकाराचा शब्दशः अर्थ काय होतो, दागिना. काय होतो अलंकाराचा अर्थ? दागिना, गहिना किंवा सजावट. दागिना किंवा गहिना किंवा सजावट. भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी याचा वापर केला जातो. अलंकाराचे प्रकार बघणार आहोत. अलंकाराचे दोन प्रकार पडतात, शब्द अलंकार आणि अर्थालंकार. पहिला जो आहे शब्द अलंकार. शब्द अलंकार म्हणजेच काय, जेव्हा शब्दांच्या विशिष्ट रचनेमुळे किंवा पुनरावृत्तीमुळे, बघा शब्दांची एखाद्या वेळेस विशिष्ट रचना असते किंवा शब्दांची पुनर्रचना असते, पुनर्रचनेमुळे वाक्याला सौंदर्य प्राप्त होते. शब्दांच्या उच्चार, रचना किंवा पुनर पुनरुत्तर पुनरावृत्तीवर अवलंबून असलेले अलंकार म्हणजे शब्दालंकार अलंकार. तर याच्यामध्ये काय होतं की उच्चारावर म्हणजे सारखे उच्चार असू शकतात, रचना सारखी असू शकते किंवा पुनरावृत्ती होऊ शकते. अशा तिन्ही गोष्टी जर झाल्या तर तिथे शब्दालंकार होतो. आता शब्दालंकाराचे उदाहरण कोणकोणते आहेत? पहिला आहे अनुप्रास, नंतर यमक आणि श्लेष. अनुप्रास, यमक आणि श्लेष याचं व्यवस्थित स्पष्टीकरण मी पुढे तुम्हाला देणारच आहे मित्रांनो. अर्थालंकार आणि दुसरा अलंकाराचा जो दुसरा प्रकार आहे तो अर्थालंकार. आता तिथे शब्दांवर डिपेंड होतं, आता इथे अर्थावर डिपेंड आहे. जेव्हा शब्दांचा अर्थ विचारात घेऊन वाक्याला किंवा कवितेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अर्थालंकार होतो. बघा आता इथे काय, जेव्हा शब्दांचा अर्थ, ज्यावेळेस अर्थ विचारात घेतला जातो त्यावेळेस वाक्याला किंवा कवितेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा हा मित्रांनो अर्थालंकार होतो. आता अर्थालंकाराचे खूप प्रकार आहेत.
आता कोणकोणते प्रकार आहेत तर बघा, पहिला जो प्रकार आहे उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अपन्नुती, व्यतिरेक, अनन्वय, दृष्टांत, अर्थांतरन्यास, भ्रांतिमान, ससंदेह, अतिशयोक्ती, स्वभावोक्ती, अन्योक्ती, पर्यायोक्ती, व्याजस्तुती, व्याजोक्ती, चेतनागुणोक्ती, सार, असंगती, विभावना, विशेषोक्ती, विरोध किंवा विरोधाभास. आता बरेच वेळेस मी युट्यूबला व्हिडिओ बघितलेले आहेत की काय करतात, सोपे सोपे दोन चार अलंकार टाकतात आणि म्हणतात की तुम्हाला पूर्ण अलंकार आले. तर पूर्ण अलंकार तुम्हाला जर यायचा असेल तर हे सगळे अलंकार आहेत मित्रांनो, आणि सर्व आज मी तुम्हाला सर्वच्या सर्व अलंकार स्पष्ट करणार आहे. म्हणजे अलंकारामध्ये तुम्हाला कोणताच प्रश्न राहायलाच नको, अलंकार म्हणजे तुमचे क्लिअरच झाले पाहिजे आज. अशा प्रकारे मी तुम्हाला अलंकार शिकवणार आहे. तर अलंकारामध्ये महत्वाचे दोन घटक आहेत, उपमेय आणि उपमान. उपमेय कशाला म्हणतात मित्रांनो? ज्याची तुलना केली जाते ती एक गोष्ट, ज्याची तुलना केली जाते ती एक गोष्ट समजा, आणि उपमान ज्याच्याशी तुलना केली जाते. उपमान म्हणजे काय? ज्याची तुलना केली जाते, आणि उपमान म्हणजे काय? ज्याच्याशी तुलना केली जाते. उदाहरणार्थ, हे पाणी अमृतासारखे गोड आहे, हे पाणी अमृतासारखे गोड आहे. इथे पाणी हे जे झालं मित्रांनो, याची तुलना केलेली आहे, कोणासोबत केलेली आहे? तर अमृतासोबत केलेली आहे. अमृतासारखी गोड आहे. तर उपमेय याच्यामध्ये पाणी आणि उपमान अमृत आहे. अशा प्रकारे उपमेय आणि उपमान हे समजून घेतले तर अलंकार समजायला तुम्हाला वेळ लागणार नाही. याच्यामधला पहिला जो अलंकार आहे अनुप्रास अलंकार, आपण बघितलं होतं शब्दालंकारामधला हा पहिला प्रकार आहे. शब्दालंकारामधला पहिला प्रकार अनुप्रास. आता अनुप्रास म्हणजे काय? एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात चरणात एका किंवा अधिक वर्णांची श्रवण सुगम पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. बघा, एखाद्या वाक्यामध्ये किंवा एखाद्या कवितेच्या चरणामध्ये मित्रांनो काय होतं की एखादं जे वर्ण आहे त्याचं परत परत येतं, म्हणजे त्या परत परत येऊन वर्णाची पुनरावृत्ती होऊन त्या वाक्याला किंवा त्या चरणाला सौंदर्य प्राप्त होतं, ऐकावंसं वाटतं, नादमय वाटतं. म्हणून त्यावेळेस काय होतो, अनुप्रास अलंकार होतो. जसं की उदाहरणार्थ, पेटविले पाषाण पठारावरती शिवांनी, गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. प इथे बघा, या प ची पुनरावृत्ती झालेली आहे, इथे ग ची पुनरावृत्ती झालेली आहे. ग आणि प आणि ग हा वर्ण परत परत आलेला आहे, म्हणून ह्या चरणामध्ये, ह्या वाक्यामध्ये अनुप्रास हा अलंकार झालेला आहे. एकदम तुमचं क्लिअर झालं असेल की वर्णाची पुनरावृत्ती होत असेल तर शंभर टक्के तो शब्दालंकारामधला अनुप्रास हा अलंकार आहे. पुढच्या पुढचा जो प्रकार आहे बघा शब्दालंकाराचा, तो आहे यमक. जेव्हा कोणत्याही काव्यरचनेत आरंभी, मध्ये किंवा अंती एखादा वर्ण किंवा वर्णसमूह एका पुढे एक अथवा ठराविक स्थानी येत असेल तेव्हा त्यास यमक असे म्हणतात. यमक सगळ्यांनाच माहिती बघा, यालाच रायमिंग वर्ड सुद्धा इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा ना ओढो. याच्यामध्ये बघा घडो, पडो, सडो आणि ना ओढो अशा प्रकारचे काय झालेले आहेत, शब्दांची पुनरावृत्ती झालेली आहे. आणि वर्ण किंवा वर्णसमूह एका पुढे किंवा अथवा ठराविक ठिकाणी आलेले आहेत, म्हणून इथे मित्रांनो यमक हा अलंकार झालेला आहे. रायमिंग वर्ड्स इथे जुळलेले आहेत, त्याच्यामुळे याला यमक अलंकार, अशा प्रकारे यमक अलंकार आहे. अनुप्रास आणि यमक हे तुमचे क्लिअरच झालेले असणार आहेत. पुढचा जो शब्द अलंकाराचा प्रकार आहे तो आहे श्लेष प्रकार. तो काय आहे? श्लेष. एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा हा श्लेष अलंकार होतो. बघा एकच शब्द असतो पण ते एकच शब्दाचे दोन अर्थ असतात आणि त्या एकच शब्द दोन अर्थाने ज्यावेळेस वापरला जातं त्यावेळेस हा श्लेष अलंकार होतो. एका एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरला जातो. आता बघा कोणत्या आहे? शंकरास पूजिले सुमनाने, शंकरास पूजिले सुमनाने, शंकराला सुमनाने पूजले म्हणजे सुमन म्हणजे काय? सुमन म्हणजे फुल पण होतं मित्रांनो, आणि सुमन म्हणजे चांगल्या मनाने सुद्धा होतं. म्हणजे शंकराला चांगल्या मनाने पूजलं आणि शंकराला फुलांनी पूजलं. तर बघा सुमन म्हणजे काय? पुष्प आणि चांगले मन. आणि मुलीचे नाव सुद्धा शंकरास पूजले सुमनाने हे मुलीचं नाव सुद्धा होतं. बघा इथे तीन तीन अर्थ त्याचे निघालेले आहेत. पुढचा जो प्रकार आहे बघा, आता आपण अर्थालंकाराकडे जाणार आहोत. अर्थालंकाराचा पहिला प्रकार आहे उपमा. दोन वस्तूतील साम्य चमत्कृ चमत्कृतीपूर्ण पद्धतीने वर्णन केलेले असते तेव्हा उपमा हा अलंकार होतो. उपमेत एक वस्तू दुसऱ्या वस्तूंशी वस्तूंसारखी आहे असे वर्णन केले जाते. समसारखी असे शब्द याच्यामध्ये जर आले तर समजून जायचं उपमा अलंकार आहे. त्याची तुलना केलेली असते, जिथे तुलना केलेली असते तिथे शंभर टक्के उपमा अलंकार होतो मित्रांनो. शिवाजी महाराज हे सिंहासारखे शूर होते. शिवाजी शिवाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज हे सिंहासारखे शूर होते. मग महाराजांची जी तुलना आहे ती सिंहाशी केलेली आहे आणि म्हणून जिथे तुलना होते तिथे शंभर टक्के हा उपमा अलंकार होतो. पुढचा जो अलंकाराचा प्रकार आहे मित्रांनो उत्प्रेक्षा. दोन वस्तूंची तुलना करताना एक वस्तू ही जणू दुसरी वस्तूच आहे. आता इथे काय आहे, इथे तुलना करताना काय म्हटलंय, ही जी वस्तू आहे याची जी तुलना करतोय ती वस्तू नसून ती दुसरीच वस्तू आहे अशी कल्पना करण्याला उत्प्रेक्षा म्हणतात. उपमेय हे उपमान, उपमेय हे उपमान आहे असे वर्णन केले जाते. उपमेय काय आहे, उपमेय उपमेय नसून ते उपमानच आहे असं जिथे वर्णन असतं तिथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. आता याच्यामध्ये काय मित्रांनो, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. ती गुलाबी उषा, उषा म्हणजे काय, रात्र म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, म्हणजे जणू वाटे भासे काय हे जर शब्द आले असतील तर तिथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. जणू वाटे भासे काय हे जर भासे की हे जर शब्द आलेले असतील वाक्यामध्ये तर तो उत्प्रेक्षा अलंकाराचा वाक्य समजावा. इथे उपमेय हा उपमानच आहे असं दाखवलं जातं मित्रांनो. पुढचा आपण अलंकार घेऊया, रूपक अलंकार. आता रूपक अलंकार काय आहे? उपमेय व उपमान एकरूप आहेत, ती भिन्न नाहीत असे वर्णन जिथे असते तिथे रूपक हा अलंकार होतो. आता इथे सांगितलंय रूपक मध्ये उपमेय आणि उपमानामध्ये बिलकुल भिन्नता नाहीये, ते दोन्ही एकच आहेत असं जिथे दाखवलं जातं तिथे रूपक अलंकार होतो. उदाहरणार्थ आहे लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. इथे सरळ सांगितलंय लहान मूल म्हणजे काय, तो मातीचा गोळा आहे म्हणजे आहे. तिथे उपमेय आणि उपमान हे एकरूपच आहेत. मग तो मातीचा गोळा त्याला म्हणा किंवा लहान मूल म्हणा, दोन्ही अर्थ त्याचे सेमच इथे दाखवलेले असतात, तेव्हा रूपक अलंकार होतो. पुढचा जो अलंकार आहे मित्रांनो, पुढचा जो अलंकार आहे अपन्नुती अलंकार. उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असे वर्णन जेव्हा केले जाते तेव्हा अपन्नुती अलंकार होतो. आता इथे काय झालं, रूपक मध्ये सांगितलं की दोन्ही एकरूप आहेत, रूपक एकरूप हे लक्षात ठेवायचंय. अपन्नुतीमध्ये काय म्हटलंय, ते उपमान नसून उपमेयच आहे. अशा प्रकारे न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, ओठ कशाचे देठची फुलल्या पारिजातकाचे. नल राजा ज्यावेळेस दमयंतीचं सौंदर्याचं हे करत होते त्यावेळेस ते काय म्हणतात, सौंदर्याबद्दल बोलत होते त्यावेळेस काय म्हणतात, न हे नयन, हे नयन नाही, हे उमलल्या सरोजातील पाकळ्या उमलल्या सरोजातील, म्हणजे या कमळाच्या पाकळ्या पाकळ्याच दिसतायत म्हणजे आहेतच. ओठ कशाचे देठची फुलल्या पारिजातकाचे, हे ओठ नाहीयेत, हे पारिजातकाचे देठ आहेत असं नल राजा दमयंतीच्या प्रेमात पडल्यानंतर बोलतायत. तर अशा प्रकारे काय शब्दाची चमत्कृती साधले, शब्दाला काय सौंदर्य प्राप्त, भाषेला सौंदर्य प्राप्त या अलंकाराने करून दिलं. आणि ज्या वेळेस उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असं वर्णन जेव्हा केलं जातं तेव्हा अपन्नुती अलंकार होतो. आता इथे नयन हे झाले उपमेय, हे उपमेय नाहीये, ते काय आहे सरोजातील उमलल्या पाकळ्या, सर्व उमलल्या सरोजातील म्हणजे त्या सरोजातील पाकळ्याच आहेत, ते नयन नाहीयेत, ते ओठ नाहीयेत, ते पारिजातकाचे देठ आहेत. अशा प्रकारे काय केलेलं आहे इथे वर्णन केलेलं आहे मित्रांनो. पुढचा जो अलंकाराचा प्रकार आहे तो आहे व्यतिरेक. आता व्यतिरेक अलंकारामध्ये काय होतं, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले असेल तर उप व्यतिरेक हा अलंकार होतो. आता अपन्नुतीमध्ये आपण बघितलं की उपमेय उपमेयाचा निषेध करून उप ते उपमानच आहे असं म्हटलं जातं, पण आता उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, आता देवाचे नाव अमृतापेक्षा गोड आहे म्हणजे उपमानापेक्षा सुद्धा देवाचे नाव गोड आहे असं जिथे म्हटलंय, असं इथे म्हटलंय, म्हणून व्यतिरेक अलंकार झालेला आहे. मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. मऊ जर आम्हाला म्हटलं तर मऊ मेनापेक्षा आम्ही मऊ आहोत, हे काय झालं उपमेय आणि हे झालं उपमान. मेणापेक्षा आम्ही कसे आहोत? मऊ आहोत, पण कठीण कसे आहोत? वज्रास सुद्धा, वज्र म्हणजे वज्राला कोणी भेदू शकत नाही, इंद्राचं जे वज्र आहे त्याला कोणी भेदू शकत नाही, पण इथे काय उपमा दिले? वज्रास भेदू ऐसे. कठीण असे आहोत आम्ही की वज्रास पण भेदू असे. म्हणजे उपमा, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ इथे दाखवलेलं आहे मित्रांनो. पुढचा अलंकार आहे तो अनन्वय अलंकार आहे. उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल तेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते, तेव्हा अनन्वय अलंकार होतो. अनन्वय अलंकार म्हणजे काय? आता उपमेयासारखा कोणीच नाही, त्याला कोणाची उपमा द्यायची गरज नाही, उपमेयसारखा उपमेयच आहे, बस संपला विषय. त्यावेळेस अनन्वय अलंकार होतो. म्हणजे अन्वय म्हणजे काय? संबंध. ज्या वाक्यात तुलना करण्याचा संबंधच येत नाही तो अनन्वय, त्याची तुलना होऊ शकत नाही, म्हणजे अनन्वय अलंकार होणार आहे. ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी, या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. आता ताजमहल तो एकच आहे, त्याची उपमा कोणाशीच होऊ शकत नाही. आणि दुसऱ्या वाक्यात म्हटलंय या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान, हे जे दान केलेलं आहे या दानापेक्षा श्रेष्ठ कोणतं दान नाहीये, कोणतंच उपमान त्याला देता येणार नाही. अशा प्रकारे ज्या वेळेस संबंध कोणत्याच गोष्टीशी दर्शवलं जात नाही, तुलना करण्याचा संबंधच येत नाही, त्यावेळेस अनन्वय अलंकार होतो. पुढचा जो अलंकाराचा प्रकार आहे तो आहे मित्रांनो दृष्टांत अलंकार. आता दृष्टांत अलंकारामध्ये काय होतं, एखाद्या गोष्टीचे वर्णन करून ती स्पष्ट करण्यासाठी दाखला किंवा उदाहरण दिले जाते, तेव्हा दृष्टांत अलंकार होतो. एखादी गोष्ट स्पष्ट होत नसेल तर त्यावेळेस दाखला दिला जातो, एखादं उदाहरण केलं जातं, दृष्टांत दिला जातो. कीर्तनकार लोक दृष्टांत सांगतात, तशाच प्रकारचं हे दृष्टांत अलंकार आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. देवा लहानपण जे आहे ते अतिशय चांगलं आहे. ऐरावत, ऐरावत म्हणजे इंद्राचं जे वाहन आहे ऐरावत, एवढा मोठा ऐरावत असून त्याला काय आहे, अंकुशाचा मार आहे. एक उदाहरण देण्यासाठी लहानपण देगा देवा हे पटवून देण्यासाठी ऐरावताचं इथे उदाहरण दिलेलं आहे मित्रांनो. त्यावेळेस दृष्टांत अलंकार होतो. पुढचा जो अलंकाराचा प्रकार आहे अर्थांतरन्यास हा अलंकाराचा प्रकार आहे. सामान्य विधानाच्या समर्थनार्थ, सामान्य विधान असतं त्याच्या समर्थनार्थ विशेष उदाहरणे किंवा विशेष उदाहरणावरून सामान्य सिद्धांत ज्यावेळेस काढला जातो तेव्हा अर्थांतरन्यास अलंकार होतो. बघा, एखादा सिद्धांत, सामान्य सिद्धांत काढला जातो किंवा एखाद्या सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरण दिलं जातं, त्यावेळेस अर्थांतरन्यास अलंकार होतो. आता काय, तदितर खग भेने वेगळाले पळाले, उपवन जल केली जे कराया मिळाले, स्वजन गवसला जो ज्या त्याज पाशी नसे तो, कठीण समय येता कोण कामास येतो, कठीण समय येता कोण कामास येतो. ज्या वेळेस त्या पक्षाला पकडायला कोणतरी आलंय त्यावेळेस सगळे त्याचे जे मित्र आहेत ते सगळे पळून गेले.
त्यावेळेस कोण त्याच्याजवळ थांबलं का? नाही. स्वजन गवसला जो त्याच पाशी नसे तो. आणि त्याच्यामुळे किती तुमच्या जवळचा व्यक्ती असला तर तो तुमच्यापाशी राहत नाही. ज्यावेळेस तुमचा कठीण समय येतो, म्हणजे कठीण समय येता कोणी कामास येत नाही. अशा प्रकारे हा सिद्धांत याच्याद्वारे सांगितलेला आहे. म्हणजे हा सिद्धांत पटवून देण्यासाठी काय सांगितलेलं आहे, हा एक उदाहरण दिलेलं आहे. अशा वेळेस अर्थांतरन्यास अलंकार होतो मित्रांनो. अलंकार आहे मित्रांनो भ्रांतिमान अलंकार. उपमानाच्या जागी उपमेय असा भ्रम निर्माण होऊन तशी काही कृती घडली तर तिथे भ्रांतिमान अलंकार होतो. उपमेयाच्या जागी उपमेय असं कळतं. ज्यावेळेस उपमान जे आहे, आता इथे उदाहरण उदाहरणावरून तुम्हाला कळेल. हंसा विलोकनी सुधाकर अष्टमीचा, म्या मानिला निटिल देश तिचाच साचा, शंख दोई धरुणी कुंकुम किरवाणी, लावाया तिलक लांबविला सोपानी. इथे मित्रांनो अष्टमीचा जो चंद्र आहे तो आपल्या दमयंतीचा भाल प्रदेश असावा असं समजून नल राजा काय करतात, त्या, त्या अष्टमीच्या चंद्राकडे आपला बोट नेतात की कुंकू लावायला, असा त्यांना भास झालेला आहे. त्यावेळेस भ्रांतिमान हा अलंकार होतो. काय होतं, हे अलंकार जे आहेत बघा कशा प्रकारे त्यांनी सौंदर्य भाषेला निर्माण करून दिलेला आहे. पुढच्या अलंकाराकडे आपण जाऊया मित्रांनो, ससंदेह अलंकार. आता इथे आहे तर खूपच छान अलंकार आहे. उपमेय कोणते व उपमान कोणते असा संदेह किंवा संशय निर्माण होऊन मनाची जी द्विधा अवस्था निर्माण होते त्यावेळी ससंदेह अलंकार असतो. काय होते, उपमेय कोणते आणि उपमान कोणते हे ज्यावेळेस कळतच नाही, समजतच नाही, त्यावेळेस हा अलंकार होतो मित्रांनो. चंद्र काय असे किंवा पद्म या संशयांतरी, वाणी मधुर ऐकून कळले मुख ते असे. म्हणजे चंद्र आहे का पद्म आहे हे कळलंच नाही, हे वाणी ऐकून कळलं अरे हे तर मूक आहे. म्हणजे बघा किती भ्रम झालेला आहे, किती संदेह निर्माण झालेला आहे. आणि असा संदेह निर्माण झाला त्यावेळेस ससंदेह अलंकार होतो मित्रांनो. पुढच्या अलंकाराकडे आपण जाऊया, अतिशयोक्ती अलंकार. आता अतिशयोक्तीमध्ये आता अतिशयोक्ती अलंकाराचे उदाहरण तर आपण नेहमीच कोणाच्याही तोंडून ऐकत असतो. आपला मित्र मित्रमंडळीमध्ये बसले की अतिशयोक्ती अलंकार सुरू होतो. तर हा अलंकाराशी सगळे परिचित आहेत. काय आहे, कोणतीही कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगताना त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते, त्यावेळी अतिशयोक्ती अलंकार होतो. मार्केटिंग वाल्यांची ज्या गप्पा जर तुम्ही ऐकल्या असतील तर त्याच्यामध्ये सगळी अतिशयोक्ती असते. आपण म्हणत नाही का की काय अतिशयोक्ती चालली आहे. तर आता बघा त्याचं उदाहरण जे आहे, दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, मामांजीची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत उघड गेला, त्यातून पोहून गेला. म्हणजे काय, दमडीचं तेल आणलं म्हणजे अतिशय कमी पैशाचं तेल आणलंय आणि त्याच्यामध्ये एवढ्या गोष्टी घडल्यात, शक्य आहे का? शक्य नाही. अतिशयोक्ती सांगितलेली आहे, नक्कीच आपल्याला कळलं असेल. म्हणून इथे एकदम जे शक्यच नाही ते सांगितलेलं असतं, त्यावेळेस अतिशयोक्ती अलंकार होतो. पुढचा जो अलंकाराचा प्रकार आहे मित्रांनो, स्वभावोक्ती अलंकार आहे. एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वस्तूचे त्याच्या स्वाभाविक स्थितीचे किंवा हालचालीचे यथार्थ हुबेहूब पण वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केलेले. बघा, त्याच्या स्वभावाचे यथार्थ हुबेहूब आणि वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केलेले असते, याला स्वभावोक्ती अलंकार असे म्हणतात. आता गणपतवाणी याचं अतिशय प्रसिद्ध उदाहरण इथे सांगितलेलं आहे. गणपतवाणी विडी पितांना चावायचा नुसतीच काडी, म्हणायचा की मनाशीच तो ह्या जागेवर बांधीन माडी, मिचकावूनी मगडा उजवा डोळा आणि उडूनी डावी भिवई, भिरकावूनी ती तशीच द्यायचा लकेर वेचव जैशी गवी. अशा प्रकारे त्या गणपतवाणीचं अशी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण स्वभाव वर्णन या स्वभावोक्ती अलंकारामध्ये केलेलं आहे. पुढचा जो अलंकार आहे मित्रांनो तो आहे अन्योक्ती अलंकार. आता या अन्योक्ती अलंकारामध्ये काय होतं, कित्येक वेळा स्पष्टपणे एखाद्या व्यक्तीला बोलता येत नाही, अशा वेळी ज्याच्याबद्दल बोलायचे आहे त्याच्याबद्दल काहीच न बोलता दुसऱ्याबद्दल बोलून आपले मनोगत व्यक्त करण्याची जी पद्धत पद्धत आहे तिलाच अन्योक्ती अलंकार असं म्हणतात. एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला बोलता येत नाही, हे प्रत्येकच घराघरामध्ये जातं. सुनेला बोलता येत नाही म्हणून लेकीला बोललं जातं, म्हणूनच म्हटलंय लेकी बोले सुने लागे. अन्योक्ती म्हणजे दुसऱ्याला उद्देशून बोलणे, दुसऱ्याला उद्देशून बोललं जातं. येथे समस्त बहिरे बसतात लोक, का भाषणे मधुर तू करीशी अनेक, हे मूर्ख यास किमपिही नसे विवेक, रंगावरून तुझला गणतील काक. म्हणजे कोकिळ पक्षीला उद्देशून बोललेलं आहे की एवढं मधुर तू भाषण करते, यांच्या पचनी ते पडणार नाहीये, हे तुला कावळाच समजणार आहे, पण ते कोकिळेला न बोलता रसिकाला ते उद्देशून बोलायचं आहे आणि जी जनता आहे ती तुझी कदर करणार नाही हे त्यांना सांगायचं आहे. अशा प्रकारे काय केलं जातं, अन्योक्ती अलंकार होतो. म्हणजेच हे एक तुम्हाला समजेल या भाषेमध्ये, लेकी बोले सुने लागे, अशा प्रकारची गोष्ट याच्यामध्ये. पुढचा अलंकार जो आहे मित्रांनो व्याजस्तुती अलंकार आहे. बाह्यता स्तुती पण आतून निंदा किंवा बाह्यता निंदा पण आतून स्तुती असे जिथे वर्णन असते तिथे व्याजस्तुती अलंकार होतो. काय होतं, व्याज म्हणजे खोटे, कपट किंवा ढोंग. व्या व्याजस्तुतीमध्ये काय होतं, टोमणा मारला जातो मित्रांनो. करायची असते ऍक्च्युली निंदाच करायची असते, पण स्तुतीच्या माध्यमातून आपण बोलतो. उदाहरण आहे, होती वदन चंद्राच्या दर्शनाचीच आस्ती, अर्धचंद्रच तू द्यावा, कृपा याहुनी कोणती होती. तर अशा प्रकारे काय होतं, अशा प्रकारे काय होतं, आतून टोमणा मारलेला असतो मित्रांनो. पुढचा जो अलंकार आहे, पुढचा अलंकार आपण बघूया, व्याजोक्ती अलंकार. एखाद्या गोष्टीचे खरे कारण लपून दुसरेच कारण देण्याचा जिथे प्रयत्न होतो तिथे व्याजोक्ती अलंकार होतो. खरे कारण सांगितले जात नाही, दुसरंच कारण सांगितलं जातं. आता काय, व्याज अधिक उक्ती बरोबर खोटे बोलणे. सरळ सरळ याच्यामध्ये काय असतं, खोटं बोलणं असतं. एका क्षण वियोगाचा पाणी नेत्रांमध्ये दिसे, एका क्षण वियोगाचा पाणी नेत्रांमध्ये दिसे, डोळ्यात काय गेले म्हणून नैना पुसे.
आता खरं तर वियोग झाल्यानंतर काय होतं, डोळ्यामध्ये पाणी येतं आणि डोळ्यामध्ये पाणी आल्यानंतर विचारतो पुढचा व्यक्ती की काय झालंय, तर काय नाही डोळ्यात पाणी गेले अशा प्रकारे, म्हणजे खोटं बोललं जातं. असं सांगितलं जात नाही की तू चाललायस म्हणून माझ्या डोळ्यामध्ये पाणी येते, हे सांगितलं जात नाही. काय गे ते बक्षी मागे वळूनी वळूनी अशी विचारित म्हणे माझी राहिली पिशवी कशी. पुढे जाताना ती त्याची प्रेमिका आहे ती मागे वळून वळून बघते आणि मागे वळून वळून बघितल्यावर तो विचारतो की काय गे बघते अशी मागे वळून वळून, तर हा काय म्हणते, ही काय म्हणते, नाही नाही माझी पिशवी राहिली ती बघते, पिशवी राहिली की काय ते बघत होते. म्हणजे अशा प्रकारे खोटं बोललं जातं, त्यावेळेस व्याजोक्ती अलंकार होतो मित्रांनो. त्याच्यानंतरचा अलंकार आहे चेतन गुणोक्ती, चेतना गुणोक्ती अलंकार. निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहेत अशी कल्पना करून त्या मनुष्याप्रमाणे वागतात किंवा कृती करतात असे जिथे वर्णन असते तिथे चेतना गुणोक्ती अलंकार असतो. त्यावेळेस ह्या निर्जीव वस्तू सुद्धा सजीव वस्तू सारख्या भासवतात, त्यावेळेस काय होतं, चेतना गुणोक्ती अलंकार होतो. अचेतन जड निर्जीव वस्तू सजीव असल्यासारखे वर्णन. आता काय, आला हा दारी उभा वसंत फेरीवाला, पोते खांद्यावर सौद्याचे देईल ज्याचे त्याला. वसंत आलाय, आता वसंत हा निर्जीव गोष्ट आहे, पण ते काय आहे, वसंत आलाय तो काय करेल, पोते खांद्यावरी सौद्याचे जे देईल ज्याचे त्याला. उरलेला रस्सा, उकडलेली अंडी, पुलाव टोमॅटो खाऊन रस्ता तृप्त झाला. आता रस्ता काय तृप्त झालाय, रस्त्यावर सगळं फेकलेलं आहे, उरलेला रस्ता वगैरे, पण रस्त्याचं वर्णन जे आहे ते सजीव व्यक्तीसारखं केलेलं आहे. त्यावेळेस चेतना गुणोक्ती हा अलंकार होतो. पुढचा जो महत्वाचा अलंकार आहे सार अलंकार म्हणतात मित्रांनो. एखाद्या वाक्यातील कल्पना चढत्या क्रमाने मांडून उत्कर्ष किंवा अपकर्ष साधलेला असतो तेव्हा सार हा अलंकार होतो. उत्कर्ष साधला जातो किंवा अपकर्ष साधला जातो, उतरता क्रम किंवा चढता क्रम. आता काय, इंग्रजीत याला क्लायमॅक्स असं म्हणतात. याचा अर्थ शिडी सुद्धा होतो. शिडीप्रमाणे काय केलं जातं, वरती वरती चढला जातं आणि वरती क्लायमॅक्स साधला जातो. काव्यात नाटकी रम्य, काव्यात नाटकी रम्य आहे. काव्य जर तुम्ही घेतलं तर सगळ्यांमध्ये नाटके अतिशय चांगले आहेत. नाटकात शकुंतला आणि नाटकांमध्ये जर बघितलं तर शकुंतला नाटक काय बघा कशा प्रकारे शिडी निर्माण केली आहे. त्यामध्ये चौथा अंक आणि त्या शकुंतला मधला सुद्धा चौथा अंक आणि त्यातही चार श्लोक ते, आणि त्यातले सुद्धा ते चार श्लोक जे आहेत ते अतिशय भारी आहेत. असं उत्कर्ष इथे साधलेला आहे. त्यावेळी सार हा अलंकार होतो मित्रांनो. पुढच्या अलंकाराकडे जाऊया, असंगती अलंकार. कारण एका ठिकाणी आणि त्याचे कार्य दुसऱ्या ठिकाणी असे जिथे वर्णन असते त्यास असंगती अलंकार होतो. प्रेमी युगलांमध्ये ह्या गोष्टी जास्त घडतात, कारण कारण एका ठिकाणी होतं आणि त्याची क्रिया जी आहे ती दुसऱ्याच ठिकाणी असते, त्याचं जे कार्य आहे दुसऱ्याच ठिकाणी असतं, म्हणून असंगती अलंकार म्हणतात. कुणी कोडे माझे उकलील का, कुणी शास्त्रीय रहस्य कळविल का, कुणी कोडे माझे उकलील उकळील का, कुणी शास्त्रीय रहस्य कळविल का, हृदय तुझ्या सखी दीप पाजळे, हृदय तुझ्या सखी दीप पाजळे, प्रभा मुखावरी माझ्या उजळे. प्रभा म्हणजे हास्य किंवा जे प्रकाश आहे तो माझ्या मुखावर येतोय, दीप तुझ्या हृदयामध्ये होते. म्हणजे क्रिया तिकडे झालेली आहे, त्याचं कार्य जे आहे ते दुसरीकडे चालू आहे. नवरत्ने तू तुझं भूषविले, मनमन खुलले आतील का. नवरत्न तिने घातलेले आहेत पण याचं मनमन खुललंय. गुलाब माझ्या हृदय फुलला, रंग तुझ्या गालावर खुलला. आणि गुलाब माझ्या हृदय फुललाय पण रंग त्याचा जो आहे तो तुझ्या गालावर दिसतोय. म्हणजेच काय, कारण एका ठिकाणी आणि त्याचे कार्य दुसऱ्या ठिकाणी घडत असेल तर असंगती अलंकार होतो. मित्रांनो लक्षात ठेवायचंय. पुढच्या अलंकाराकडे आपण जाणार आहोत, विभावना अलंकार. कारणाचा निषेध असतानाही कार्योत्पत्तीचे वर्णन केलेले असते तेव्हा विभावना अलंकार होतो. आला प्रकाश नेत्री अंधत्वाचा वरे नुरे गंध, परिभूप पुत्र मोहे केला पहिल्या परिसही. बघा विभावना अलंकार केव्हा होतो, कारणाचा निषेध असतानाही कार्योत्पत्तीचे वर्णन केलेले असते तेव्हा विभावना अलंकार होतो. यम देवता काय करते, धृतराष्ट्राला, धृतराष्ट्र आयुष्यभर अंध असतो आणि ज्या वेळेस ज्यावेळेस यमराज काय करतो, त्या धृतराष्ट्राला डोळे देतो, पण तो त्याचे पुत्र वगैरे सगळे मेलेले बघून काय करतो, स्वतःला परत अंध बनवून घेतो. अशा प्रकारे काय होतं, विभावना कारणाचा निषेध असतानाही कार्योत्पत्तीचे वर्णन केलेले असते त्यावेळेस हा विभावना अलंकार होतो. पुढच्या अलंकाराकडे मित्रांनो आपण जाऊयात, विशेषोक्ती अलंकार. कारणे प्रत्यक्ष असतानाही कार्योत्पत्ती होत नाही असे वर्णन केले असते तेव्हा विशेषोक्ती अलंकार होतो. मी डोळस असूनही अंधच हाय करंटा, ऐकू नये जरी गंभीर वाजे घंटा. आता इथे काय सांगितले, विशेषोक्ती, कारणे प्रत्यक्ष असतानाही कार्योत्पत्ती होत नाही. आता इथे कारण आहे, मी डोळस असूनही अंधच आहे करंटा, मी डोळस असूनही अंधच आहे करंटा, आणि ऐकू नये जरी गंभीर वाजे घंटा, घंटा घंटा जोराने जरी वाटली वाजली तरी मला ऐकायला येत नाही, कारण मी डोळस आहे आणि तरी ऐकायला येत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. अशा वेळेस ज्या वेळेस असतं कारण असतं प्रत्यक्ष असतानाही कार्योत्पत्ती होत नाही, त्यावेळेस हा विशेषोक्ती अलंकार होतो. पुढचा जो अलंकार आहे मित्रांनो आणि हा शेवटचा अलंकार आहे, विरोध किंवा विरोधाभास अलंकार. एखाद्या विधानात वरवर दिसायला विरोध आहे असे वाटते पण वास्तविक तसा विरोध नसतो, अशा ठिकाणी विरोधाभास अलंकार होतो. बघा, कठोर वज्रापेक्षाही मृदू पुष्पाहुनी अशी, मृदू पुष्पाहुनी अशी लोकोत्तरांची हृदय कळती न कुणासी. लोकोत्तरांची हृदय कठोर वज्रापेक्षाही आहे आणि मृदू पुष्पापेक्षाही जास्त आहे. अशा दोन गोष्टी एकमेकांच्या विरोधी गोष्टी इथे सांगितलेल्या आहेत आणि अशा प्रकारे दोन्ही गोष्टी ज्यावेळेस घडत असतील त्यावेळेस हा विरोधाभास अलंकार होतो मित्रांनो. त्याची पीडीएफ सुद्धा तुम्हाला मी देणार आहे, ज्यांना पीडीएफ पाहिजे. आणि या अलंकारावर आधारित एक प्रश्नपेढी सुद्धा मी तुम्हाला देणार आहे, ऑनलाईन प्रश्नपत्रिका तुम्हाला देणार आहे आणि ऑनलाईन प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही किती सोल्व करू शकता हे मला सांगायचं आहे. आणि ऑनलाईन ज्यांना प्रश्नपत्रिका पाहिजे आणि ऑनलाईन पीडीएफ ज्यांना पाहिजे असेल त्यांनी या नंबरला मला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऑनलाईन प्रश्नपत्रिका आणि ऑनलाईन ही पीडीएफ त्यांनी घ्यायची आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करा Smart Study Hub channel by Amol sir. धन्यवाद.